ती बाई जी फोनवर बोलत होती ती तिच्या सासूबरोबर तर म्हणणार नाही ना की तिला तिच्या माहेरचेच लागतात. कोण सासूबरोबर हे बोलणार? आणि कोण शॉर्ट कपडे घालून बेसिकली लोक मला म्हणतात की कपडे बघ तू कसे कपडे घालतेस वगैरे.
Good morning. आज सकाळी उठले, जेमीला खाऊ घातलं, आता ब्रश करते. तो काय पेडिग्री खात नाही कारण त्याला बहुतेक बोर झालं एकच एक खाऊन. त्याच्यासाठी अंडे उकड ठेवले. वैशूला उठवायचं आहे. बेसिकली हे सगळे काम सचिन करायचं सकाळी उठल्यानंतर. आत्ता जरा सगळंच माझ्यावर आलं आहे, त्यामुळे थोडंसं वेळेचं इकडं तिकडं होतं आहे. I hope 2 ते 3 दिवसात सगळंच रुटीन व्यवस्थित होऊन जाईल. आता वैशूला उठवायचं, चहा वगैरे करायचा, काय खाऊन जाते का बघू. 1 तासाची ट्युशन असते तिची.
वैशूला मी सोडून आले आणि किचन कट्ट्यावरती भांडे घासून ठेवलेत जे की मला लावायचे आहेत. आणि काय होतंय ना की आपल्याला माहिती आहे की आपल्याला हे घर सोडायचं आहे, तर थोडासा होतं बरं का इंटरेस्ट कमी होतं, कारण की माझं दरवेळा तसंच होतं. कदाचित हे चुकीचं पण असू शकतं, पण नाही लागत आहे मन माझं. सचिन तिकडे आहे, रुटीन सगळंच अचानक बदललेलं आहे. तर तरी आता आपल्या घरामध्ये योगिता येणार आहे मला सपोर्टला, कारण की संध्याकाळ झाली की मला ताप चढतोच आहे अजूनही. देवाला जातो असं म्हटल्यानंतर, सैलानी बाबाला जातो असं म्हटल्यानंतर ना बराच फरक मला स्वतःमध्ये जाणवलेला आहे. तिथे जाऊन अंगावरनं ते जरासं हे उदी वगैरे हे करतात, तर ते फरक पडतोच, 100% पडतोच. दळण संपलेलं आहे, तर दळण पण करायचे आज. ग्रॉसरी भरून आणली आहे, तर दादानी आणून पण दिली वरती. पीठ चाळत बसलेले, पण पिठामध्ये काहीच घाण. ओ शिट, मी मीठ विसरले आणायचं. मीठ आणायला पाहिजे खालनं जाऊन एकदा. तर फायनली माझ्या पुण्याच्या ऑडियन्ससाठी गुड न्यूजच आहे, पण वाईट वाटते की आपण आता नाशिक पण सोडून जातोय. नाशिकमध्ये बरेच प्लॅन्स होते माझे, पण तेच मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये शेअर केलं आहे की माझ्या नवऱ्याला मी असं नाही बघू शकत, असं तो त्याला कोणी रिस्पेक्ट देत नाही आहे, तो इतका छान काम करतो, त्याचं प्रत्येक ब्रँडमध्ये छान असं नाव आहे, कुठेही त्याचं चौकशी केली की तो खूप हार्डवर्किंग माणूस आहे आणि या ठिकाणी त्याला असं सहन करावं लागत होतं. म्हणून मी त्याला म्हटले की तू मागचा पुढचा विचार काहीच एक करू नकोस, तू बिनधास्तपणे जॉब सोडून दे. आणि राहिला प्रश्न की नेमका त्याचा जॉब सोडायचा म्हणजे त्यांनी रिझाईन केलं आणि त्याच महिन्यात माझी जी कोलॅबरेशन म्हणा किंवा सुरतला जायची ट्रिप म्हणा, सुरतला गेले तर जवळपास 35,000 रुपये एका ट्रिपचे मला मिळाले. साडीचे व्हिडिओज मी शेअर केले होते बघा ते. पुन्हा जे मी शॉर्ट कपडे घालून बेसिकली लोक मला म्हणतात की कपडे बघ तू कसे कपडे घालतेस वगैरे, तर शॉर्ट कपडे घालून जे मी कोलॅबरेशन करते तर मला त्याचेही पैसे बरेच मिळतात. तर जवळपास महिन्याचं नाही म्हटलं तरी 70 ते 80च्या दरम्यान माझं असतं. तर मला काय म्हणायचं आहे की जर नवऱ्याला सपोर्ट करण्यासाठी जर मी काही करत असेल तर त्यात वाईट काहीच एक नाही आहे ना, आपण नवऱ्याला सपोर्ट करतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवऱ्याला सपोर्ट करणं म्हणजे काय, आपण आपलं कर्तव्य आहे. जर आपण नाही तर 5 ते 6 हजार जरी आपण महिन्याचं कमवत असेल तर आपलं घरातलं दूध भाजीपाला वगैरे होतं ना. तर मला त्यात काहीच एक वाईट नाही वाटलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सुद्धा हॉटेल इंडस्ट्रीची आहे, तर मला कपड्यावरनं इतकं ट्रोल केलं जातं की तू कपडे कसे घालते. तर मंडळी मला एकच सांगायचं आहे की माझा हॉटेलचा जो युनिफॉर्म आहे तो असा इतकाच असतोय, ठीक आहे, तो इतकाच असतोय. आणि इतकंच आहे की इथे यूट्यूबला बघणारी किंवा इंस्टाग्राम फेसबुकवर बघणारी जी माझी ऑडियन्स आहे ते नॉर्मल पीपल आहे, आपल्यासारखी मिडल क्लास फॅमिलीचे आहेत. पण हॉटेल इंडस्ट्रीमध्ये फक्त कॅटेगरी चेंज होते, लोक स्टँडर्ड असतात, त्यांची मेंटॅलिटी स्टँडर्ड असते, म्हणून ते माझ्या ह्या कपड्यावरनं मला कधी जज करत नव्हते. इवन मी आणि माझ्या नवऱ्याने सोबत एकत्र काम केलेलं आहे, त्यामुळे माझ्या नवऱ्याला माझ्या शॉर्ट्स कपड्यामुळे काहीच एक प्रॉब्लेम नाही आहे. जेव्हा मला कळालं की माझे शॉर्टवरती व्हिडिओ व्हायरल जातात आणि त्याच नंतर मला ग्रोथ मिळाली आहे, त्याच नंतर तुम्ही लोकंसुद्धा मला बघायला लागलात. तर शॉर्ट कपड्यावरनं कोणी कुणाला जज करणं हे चांगलं नाही आहे. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये ना कपडे छोटे नसतात, आपली बुद्धी छोटी असते असं म्हणण्यात मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. प्रत्येकांच्या घरात नाही आहे ते अलाउड, मला माहिती आहे, पण माझ्या नवऱ्याला काहीच अडचण नाही आहे, त्यामुळे मी ते सगळं करते आणि त्यातनं मला पैसा मिळतो. हे एक मेन मुद्दा आहे. जितका व्हिडिओ व्हायरल जाईल तितका पैसा मला मिळतो. आणि सध्या आम्ही इतकं काम करतो, इतकं हार्डवर्किंग आहे. मी रात्री 2-2 वाजता झोपते व्हिडिओ एडिट वगैरे करून, इतकी आजारी होते तरीसुद्धा मी कधी असं व्हिडिओला गॅप केलेला नाही आहे. मोठे व्हिडिओ नक्कीच माझे नाही आले, परंतु माझे जे कोलॅबरेशनचे व्हिडिओ होते औषधं खाऊन खाऊन माझ्या नवऱ्याने बाकीचं सगळं आवरायचं आणि मी कोलॅबरेशनचे व्हिडिओ शूट करायचे. म्हणजे इतका माझ्या नवऱ्याने महिनाभर घरात राहिला पण इतकी सेवा केली ना माझी, अक्षरशः दवाखान्यात नेणे, औषधं खाऊ घालणे, एखाद्या दिवशी स्वयंपाक नाही केला तर स्वतः करणार, नाहीतर मग बाहेरनं पार्सल आणणार, चांगलंच आणणार. एवढ्या सगळ्या गोष्टी त्यांनी मला इतकं सपोर्ट केलं. म्हणून त्यांनी ज्या दिवशी गेलं ना मला खूप रडायला आलं की आपली आई नव्हती किंवा आपल्याला कॉल करून कोणीच नाही विचारलं मला कॉल करून, लिटरली सांगते, फक्त माझा नवरा इथे होता, कोणीच नाही. माझी मैत्रीण अस्मिता, एक भूषण आणि राजेश्री कोले, तुम्हाला माहिती आहे, राजेश्री, अस्मिता आणि भूषण ह्या तिघांनीच कॉल केला. मला कळालं की वाईट वाईट काळात आपल्यासोबत कोण असतं, तर माझा नवरा एकमेव. आणि खरंच त्यांनी एक महिना राहिला ना घरामध्ये, तर आमची बॉन्डिंग पण खूप छान झाली. त्याला कळालं की मी दोन मुलं सांभाळून कसं करते. तो मला हे सुद्धा म्हटला की नम्रता, दोन मुलं सांभाळून हे सगळं मॅनेज करणं खरंच डिफिकल्ट आहे, कारण शिवचरण झाल्यानंतर कदाचित हा पहिलाच वेळ असेल की तो इतका वेळ घरामध्ये थांबला. खाल्लं वॉटरमेलन? चला मी पीठ मळून घेते आणि <laughs> खूप जास्त बडबड झाली आहे. पीठ मळते थोडंसं, आता हे बाजूला ठेवते आणि मग बाकीच्या वेळेस तुम्हाला रुटीन शेअर करते. एकतर आमच्या घरी ना पाण्याची फार अडचण आहे. पाणी 12ला गेलं की संध्याकाळी 6, 6:30लाच येतं. त्यामुळे हे भांडे वगैरे पण लगेचच्या लगे घासावे लागतात मला, नाहीतर मग सगळे भांडे एकत्र करायचे आणि नंतर हे करायचं, घासायचं. वैशूच्या स्कूलचं पण टाइम झालाय, तर भाजीची पण तयारी करायची. ए, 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 घाण करू नको ना बाळा, असं का करतोयस? काय चपाती? ह्याला पीठ खायला आवडतं फार जास्त, कळत नाही का? बरेच जण म्हणतात द्यायचं नाही, पण आता काय करू? हां ठीक आहे, okay go. You welcome.
सचिनचा रोज सकाळी मेसेज येतो, जो कधीच तो पूर्वी करत नव्हता. त्याला पण एक महिना घरात राहून ना इतकं म्हणजे हे झालंय ना आमच्याबरोबर, म्हणजे असं आता 11 वर्ष झाले, ऑब्व्हियसली सवय तर झालेलीच आहे, पण ते एक महिना घरात राहून त्याने स्वतः बघितलंय ना सगळ्या गोष्टी, कसं असतंय बायकांचं आयुष्य. त्यात आणि मी आता ब्लॉग्स वगैरे करते, कामं असतात बाहेरचे, त्यामुळे त्याचा सपोर्ट आणि जास्त वाढलाय. तर मला वाटते ह्या one of the best decision असणार की नोकरी सोडून एक महिना का असेना त्यांनी घरात स्पेंड केला आमच्यासोबत. छान होते ते दिवस.
डीमार्टला गेल्यानंतर एक मिनिट तुम्हाला दाखवते. डीमार्टला गेल्यानंतर माहिती आपला खर्च किती होतो, 2 ते 3 हजार रुपये आरामात जातात. पण मी दुकानातनं सामान भरलं मोजकंच, तर 1772 रुपये झाले. त्याच्यामध्ये मुलांचं बिस्किट वगैरे नाहीये, फक्त अंडी नाहीये आणि दूध नाहीये. पण लिटरली आपल्याला गरजेच्या वस्तू काय असतात ना, आपण तेच घेतो दुकानात गेल्यानंतर. पण डीमार्टला गेलं की हे घ्या ते घ्या, डिस्काउंटेड आहे, हे आहे ते आहे. त्यामुळे डीमार्टला फार तर फार 3 ते 4 महिन्यांना किंवा 2 महिन्यातनं एखाद्या वेळेस जायचं इमर्जन्सीसाठी, पण असं नेहमी नाही परवडत. माझे तर कायम खूप पैसे जायचे डीमार्टला, पण थोडंसं कॉस्ट कटिंग करायला लागले तेव्हापासून मी डीमार्टला जाणं कॅन्सल केलंय. तर बराच सेव्हिंग्स मला दिसल्या माझ्या पॉकेट मनीमध्ये. चला वैशूला घेऊन येते, मग 12:30च्या आत मला सगळंच आवरायचं आहे.
तेलामध्ये जिरा, मोहरी, कांदा, हळद, लाल मिरची पावडर असं टाकून छान फुलगोबीची भाजी केली आहे वाफेवरची. आणि एकीकडे पीठ मळून झालेलं आहे, एकीकडे आमचं दूध आहे, एकीकडे जेमीचं दूध आहे. आणि पटकन आता एकदा किचनमध्ये जे भांडे झालेत ना ह्या थोड्या वेळामध्ये ते सगळे साफ करून घेते, कारण की संध्याकाळपर्यंत पुन्हा आणि आमच्या घरामध्ये पाणी नसतंय. तर हे फ्रूट्स कट करून ठेवले, हे पण आवरायचे आहे. आता मल्टीटास्किंग ही एका महिन्यात माझी बऱ्यापैकी कमी झाली आहे, कारण ना हॉल वगैरे सगळं सचिन बघायचं, त्यामुळे ना थोडंसं म्हणजे मी कमी झाली आहे कामामध्ये, पण करावं लागेल पुन्हा पहिल्यासारखं मला कमबॅक करावं लागेल. I hope होईल व्यवस्थित सगळं. एकतर किचनमध्ये ना स्पेस कमी वाटतो मला, बराच कमी आहे आमच्या इथे. ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करायचा असतोय. अजून एक गोष्ट मला सांगायची होती. काल ना सॉरी 2 दिवसापूर्वी मी आणि सचिन वैशूच्या शाळेत गेलेलो. तर तिची शाळा ना एक छान अशी स्टँडर्ड एरियामध्ये आहे. तर एक ना कामवाली बाई चालली होती फोनवर बोलत, आणि तिचा फोन ना स्पीकरवर होता, तिचा फोन स्पीकरवर होता. तर ही गोष्ट तर क्लिअर होती की ती कुठल्या तरी बाईबरोबर बोलते. आता ती बाई नेमकी तिची मैत्रीण असेल किंवा तिची आई किंवा तिची बहीण कोणी असू शकते. तर मी ऑलरेडी स्ट्रेसमध्येच होते, कारण मला कळत नव्हतं की मला काय होते. माझे मूड स्विंग्स कंटिन्यूच होते आणि सचिन अपसेट होता की ही अशी का वागते, म्हणजे तो अपसेट ह्यासाठी होता की 2च दिवसात त्याला पुण्याला जायचं आहे आणि माझी तब्येत अशी अप्स अँड डाऊन्स होतच राहती आहे, तर कुठलीच गोष्ट आपण मुद्दामून करत नाही असं त्याला हे तर माहिती आहे की नम्रता कधीच मुद्दाम कुठली गोष्ट करत नाही. तर he was like ठीक आहे, सगळं होऊन जाईल नॉर्मल, टेन्शन घेऊ नकोस, तू करू शकतेस हँडल सगळ्या गोष्टी, हे काय पहिल्यांदा नाही आहे तुझ्यासाठी, असं तसं. फक्त माझं हेल्थ इश्यूज तेच जास्त त्रासदायक होते. हां, तर ती बाई आहे ना फोनवर बोलत चाललेली आणि तिने त्याच्यामध्ये हे म्हटली, काय माहिती का, ती बाई फोनवर बोलत जात असताना तिचा मी 2-3 शब्द ऐकले, कारण मी डॉगला घेऊन अशी उभी होते आणि ती 2-3 शब्द तिने काय बोलले माहिती आहे का, की तिला फक्त तिच्या माहेरचेच लागतात. आता तिला फक्त तिच्या माहेरचे लागतात जर ती असं म्हणत असेल तर एकतर ती नणंद असणार 100%. एक नणंद आपल्या भावजाईबद्दलच असं बोलू शकते किंवा ती दुसऱ्याबद्दल कोणाला एवढा इंटरेस्ट नसतोय बोलायचा, तर मग प्रॉबेबली ती ज्या व्यक्तीशी बोलत होती ना ती तिची आई असणार किंवा तिची बहीण असणार 100%. ती बाई जी फोनवर बोलत होती ती तिच्या सासूबरोबर तर म्हणणार नाही ना की तिला तिच्या माहेरचेच लागतात. कोण सासूबरोबर हे बोलणार आणि कोणीच नाही बोलत, मला माहिती आहे, एवढा आजकालचा जमाना राहिलेलाच नाही आहे. 100% ती तिच्या आईबरोबरच बोलत असेल की तिला तिच्या माहेरचेच लागतात. अरे बाई, तू तुझ्या माहेरी कॉल करून तुझ्या माहेरच्या लोकांबरोबर बोलतीये की तिला तिच्या माहेरचेच लागतात. विचार कर, तू पण तर तुझ्या माहेरांच्याच बरोबर बोलतीये ना, मग तिला का नाही लागणार तिच्या माहेरचे? तू ज्याच्याबद्दल पण बोलतीये तिला तिचा भाऊच लागतो, तिला तिची आईच लागते, असं म्हणायची काहीच गरज नाही ना. तुला पण तर तुझा भाऊ आणि तुझी आई लागतेच की नाही? सेम वे यार, असं यार तुम्ही ना हे रिलेशन कॉम्प्लिकेटेड करतात, नका करू, जजमेंटल राहूच नका. तुम्हाला नाही पटत ना एखाद्या व्यक्तीबरोबर बोललं, नका बोलू, पण तुम्ही असं गॉसिप करू नका, त्यामुळे ना आपलं चरित्र खराब होतंय. आणि मी ना माझं सिम्पल आहे, खूप सिम्पल आहे. मला एखादी गोष्ट आवडत नाही ना, मी त्यातनं इतकी बाजूला होऊन जाते की मी त्या गोष्टीमध्ये पुन्हा कधीच हात घालत नाही. आणि ही गोष्ट ना मी आत्ताच शिकली आहे गेल्या मे महिन्यापासून. जेव्हापासून माझे वडील गेलेत ना तेव्हापासून माझ्यात झालेला बदल, आणि तो मॅडिटरी होता, नाहीतर मला दुःखातनं बाहेर कोणीच काढू शकत नाही. म्हणजे मी इतकी अपसेट होऊन जाते ना, मला फिट्स येतात, माझे हातपाय पूर्णपणे वाकडे होतात. पण ह्यावेळी माझ्यासोबत असं झालं नाही, कारण मी माझ्या वडिलांना वचन दिलं होतं. त्यांच्या तिसरा दिवस होता, त्यांची राख असते ना, राख शांती करताना मी पप्पाला वचन दिलं होतं की पप्पा काही पण होऊ दे, मी आयुष्यात कुठल्याच व्यक्तीचं टेन्शन घेणार नाही.
आता टेन्शन तर येतच, थोड्याफार गोष्टी असतातच आयुष्यामध्ये, पण मी टेन्शन घेणार नाही आणि मी तुमची आठवण आली तर कधीच रडणार नाही, हे पण मी प्रॉमिस केलं होतं. म्हणून पप्पांची जेव्हा केव्हा आठवण येते तर पप्पांचा नेहमी मला ना, जेव्हा पप्पा खूप हेल्दी होते ना तर तो फेस दिसतो आणि मला नाही येत रडायला. पप्पांच्याबद्दल मला रडायला अजिबात येत नाही, कारण माझ्या पप्पांनी ना खूप राजासारखं आयुष्य जगले आहे. असं नाही आहे अचानक पैसे आले आणि अचानक त्यांनी आयुष्य जगले, अजिबात नाही. त्यांनी आधीपासून पैसा लत्ता खूप बघितला आहे. आणि काही लोकांचं असतं की अचानक पैसे आले म्हणून ते हे करतात, पण आम्ही लहानपणीपासून खूप चांगलं आयुष्य जगलो आहे. कपडे लत्ते फिरणं वगैरे, हे दिल्ली वगैरे अक्षरशः मला कळत पण नव्हतं तेव्हा मी दिल्ली फिरलेली आहे. आणि सगळंच आग्रा, दिल्ली, आपलं त्यावेळेस फोटोज आहेत आमचे, पण व्हिडिओज वगैरे असलं काही नव्हतं. तर बालाजी वगैरे पप्पांनी पूर्ण फिरवलं, मुंबई सगळं सगळं फिरवलं. मी उगाच विनाकारण कुणासाठी रडू शकत नाही. मी खूप रडले याआधी, मला फिट यायचे, पूर्ण हातपाय वाकडे व्हायचे, माझा चेहरा पूर्ण इकडं जायचा, फिट माझे फार भयानक. पण नाही, मी जेव्हा आपण मनाची तयारी करतो ना एखाद्या गोष्टीची, तेव्हा काहीच होत नाही आपल्याला. सगळेजण म्हणतात ताई दुःखातनं बाहेर कशी येतेस तू, हे आम्हाला शेअर कर, आम्हाला पण मदत होईल. मला माहिती आहे प्रत्येक जणांच्या आयुष्यात काही ना काही इश्यूज आहेत, असंच आहे. आपण आपल्या प्रिय व्यक्तीला प्रॉमिस करायचं आणि बघा तुमच्यात झालेला बदल तुम्हाला जाणवेल. मी पण माझा प्रिय व्यक्ती म्हणजे माझे वडील, आणि मी त्यांना प्रॉमिस केलं होतं की पप्पा मी कधी काहीही झालं तर त्रास करून घेणार नाही. काही गोष्टी आहेत निगेटिव्ह वाईब्स ज्या असतात, माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह वाईब्स आल्यात ज्यामुळे सुसाईड वगैरे हे असले मला स्वप्न पडायचे. मी सुसाईड करत नव्हते, मला स्वप्न पडायचे आणि मला सुसाईड कर असं म्हणायचे. सुसाईड नोट्स वगैरे हे सगळ्या गोष्टी ना मला स्वप्नात यायचे आणि त्यामुळे मी इरिटेट व्हायचे.
मागच्या आठवड्यात वन प्लसचे नवीन हेडफोन्स मागवले होते, तर सोफ्यावर ठेवले आणि जेमीने ते चावून खराब केले. पुन्हा मग मागवले बघा हे नवीन हेडफोन.
तर जेमड्या आता चावायचं नाही माझा हेडफोन मी भाई, आता तुला सांगते ना, तर फटके खाशील, लय फटके खाशील भाई.
बघता बघता सगळंच काही आवरलं. वैष्णवीला स्कूलमध्ये ड्रॉप करून आले आणि फक्त काही भांडी वगैरे राहिले होते आणि किचन कट्टा क्लिअर करायचा होता. भाजी तर 2 टायमाची केल्यामुळे काय लोड नव्हतं आणि उष्णता एवढी वाढली आहे ना की खूप जास्त तहान लागायला लागलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय सगळीच माझं किचन कट्टा क्लिअर झालेला आहे आणि हे स्वच्छ झाल्यानंतर मला जे शांती मिळते ना ती खूप नेक्स्ट लेवलची असते आणि बेसिकली ते प्रत्येक बायकांना शांती मिळते. तर थोडेफार भांडे राहिलेत, पण आता पाणीच गेले म्हटल्यानंतर काहीच करता येणार नाही. तर
चला, एकीकडे दूध तापत ठेवलेलं आहे आणि आता रुद्रमा आणि योगिता पण येते छत्रपती संभाजीनगरवरनं. तोपर्यंत पटकन असं घर झाडू पोछा वगैरे करून घ्यायचं आहे. नंतर म्हणजे गप्पा मारायला निवांत मी होऊन जाते. आणि आल्या आल्या कसं जरासं तिला पण थकवा असेल, त्यामुळे एकदम फ्रेश घर असलं की कसं बरं जरा बरं वाटतंय नाही का. एका लहान बाळाला घेऊन प्रवास करणं, मग ते पण ST महामंडळ म्हणजे ते काही हेक्टिकच प्रवास असतो. तसं माझा आजचा व्हिडिओ खरं तर तुम्हाला बोरिंगच वाटला असेल, मला माहिती आहे, पण म्हटलं बरेच दिवस झाले आपण काही शेअर केलेलं नाही आहे किंवा मोठा व्हिडिओ टाकलेला नाही आहे. तर सचिन गेल्यानंतरचा हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे मला कळत नव्हतं की आपण काय बोलावं किंवा काय शेअर करावं. म्हणून मी आज तुम्हाला माझा ॲक्च्युअल रुटीन शेअर केलं आणि म्हटलं व्हॉइस ओव्हर करण्यापेक्षा डायरेक्ट मनातलं जे काय असेल ते बोलू.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, पहिला खाली बस. नो नो, खाली बस, सिट डाऊन. नाही देणार तुला, नाही देणार. Good boy, good boy, good boy.
आता आम्ही जेमीसोबत घरात राहतो तर मला प्रॉब्लेम येत नाही, पण कोणी जर नवीन व्यक्ती दारात किंवा घरात आला तर जेमी जवळपास मला 15 ते 20 मिनटं खूप त्रास देतो. आणि हे सगळेच पेट ओनरला सहन करावं लागतं का काय मला माहिती नाही आहे. असेल तर मला कमेंट करून सांगा की ह्यापासून आपण कशी डील करावी, कारण मी पण शिकतच आहे या सगळ्या गोष्टी. तर फायनली ती आलेली आहे आणि आजचा ब्लॉग इथेच थांबून आपण भेटूया लवकरच एका.